Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने बुलढाणा येथील शिवस्मारक येथे शिवराज्याभिषेक सोहळा तसेच महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा येथील संगम चौक येथील शिवस्मारकात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकावन्न फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा आहे. महाराजांच्या पुतळ्यालगत भगवा शिवध्वज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त फडकविण्यात आला. त्यानंतर सुवासिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला शिवसेनेच्या माजी नगराध्यक्ष पूजाताई गायकवाड यांनी पाणी, दूध व दहीचा अभिषेक केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमाला बुलढाणा शहरातील शिवप्रेमी उपस्थित होते.